नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधूला आणि सगळ्यांना सगुणाने आता बंदी बनवून एका जागेवर बसवलेली असते आणि सगुणा आता त्या दोन माणसांना म्हणते की आपल्या लीडरला घेऊन या, तो आतमध्ये आहे. तर लगेच तो इलेक्ट्रिशियन आता सदाला आणण्यासाठी आतमध्ये जातो आणि गोरिलाच्या वेशातला सदा आता बेडरूममध्ये लॉक करून तिथेच अडकून पडलेला असतो. बेडरूमचा दरवाजा उघडत आता तो माणूस सदाजवळ येतो. गोरिलाच्या वेशातल्या सदाला बघत तो माणूस म्हणतो की चला बाहेर चला. तर सदा आता इकडे तिकडे बघतो आणि आता सदा हा बाहेर येताच बंदूक त्याच्या हातात असते आणि गोरिलाचा वेश त्यांनी धारण केलेला असतो आणि लगेच सगळ्यांसमोर येताच गोरिलाच्या वेशातला सदा नाचत नाचत खुर्चीवर बसतो आणि त्या सगळ्यांकडे रागाने बघू लागतो. सगळे रत्नपारखी आता खूप घाबरलेले असतात आणि आता सिंधू ही त्या गोरिलाच्या वेशातल्या माणसाकडे बघत म्हणते, कोण आहेस तू? तेवढ्यात आता हातातील गोरिलाचे हँड ग्लोव्ज त्यांच्या अंगावर फेकून देत सदा आता गोरिलाचा चेहरा असलेला त्याचा तो चेहरा आता डोक्यावरून बाहेर काढतो आणि सगळ्यांसमोर येतो तो सदाचा खरा चेहरा. सदाला बघता सगळेजण खूप घाबरलेले असतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसून सगळेजण आता भेदरलेल्या नजरेने सदाकडे बघत असतात. तेव्हा आता लगेचच सिंधूला त्यावेळेसच आठवतं ज्यावेळेस राघव आणि आपण कसे सदाला पकडण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस सदाचा भाऊ जयेशने आपल्यावरती कशी बंदूक रोखून धरली होती आणि माझ्या भावाला मारण्याचा प्रयत्न करतो, जादा हिंमत वाढली का रे तुमची, असे म्हणत राघवला कसे सदाच्या भावाने धमकावले होते हे आता सिंधूला आठवू लागते. आणि लगेचच आता सिंधू आणि राघवला पकडून ते सदासमोर घेऊन येतात. सदा आता त्या राघववरती ब गन रोखून धरतो आणि म्हणतो की पुन्हा एकदा राघव तू मला फसवलंस. सिंधू आता सदाकडे बघताच ते सगळं आठवून म्हणते की सदा तू. तेवढ्यात आता सदा मोठमोठ्याने हसत सिंधू समोर बघतो आणि म्हणतो की yes I am come back. हसत सदा म्हणतो की तुला काय वाटलं मी कायम जेलमध्ये सडेल काय? नाही सिंधू, मी परत आलोय राघव आणि तुला तुझ्या कर्माची शिक्षा द्यायला आलोय. घाबरत सिंधू म्हणते की पण आम्ही केलंय तरी काय? तर हसत सदा म्हणतो की अरे बापरे, तुम्ही काय केलं तुम्हाला माहित नाही का? कशाला नाटक करते सिंधू? राग येऊन मोठ्याने ओरडत सदा आता सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की विसरलीस का त्या राघवने माझ्यासोबत काय केलंस ते सिंधू तू? आणि ज्या वेळेस राघवला पकडलं होतं त्यावेळेस आता राघव त्याच्या टीमला घेऊन तिथे आला आणि सदाच्या त्या गुंडांच्या टोळीवरती आणि सदावरती राघवने कसा गोळीबार केला आणि त्या गोळीबारात आपले सगळे साथीदार कसे मारले गेले हे सगळं आता सदाच्या डोळ्यासमोर येते. आणि ज्या वेळेस सदाने इन्स्पेक्टर जाधवला गोळी मारली त्यावेळेस राग येऊन उडी मारत राघवने सदावरती कशी गोळी झाडली आणि सदाला कशी गोळी लागली हे आता सगळं सदाच्या डोळ्यासमोर येऊ लागते.
आणि त्यानंतर आता राघवने सदाला गोळी लागली आणि सदाला अटक झाली ते समजून त्याच्या बायकोला कसं प्रेग्नन्सीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि सदाला मुलगा झाला तेव्हा नर्सने त्याचे नाव कसे साहस राघव रत्नपारखी असे सांगितल्याचे आता सगळं सिंधूसमोर येते. तेव्हा आता ते ऐकून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की सिंधू, एवढं सगळं होऊनही तू मला मदत केली त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. सिंधू म्हणते की मी माझं फक्त कर्तव्य केलंय राघव, पण कसं आहे ना, तुमच्या डोळ्यात दुसऱ्या स्त्रीच्याबद्दल एवढी काळजी वाटते दिसते ना, त्याबद्दल मला वाईट वाटतंय. आणि जेव्हा आता राया ते त्या सदाच्या बायकोच्या मुलाचं बर्थ सर्टिफिकेट बघ बघतो आणि त्यामध्ये साहस राघव रत्नपारखी हे नाव असतं, तेव्हा लगेचच रायाला राग येऊन रायाने कशी राघवच्या कानाखाली मारली होती हे सिंधूला आठवतं. आणि आता रत्नपारख्यांनी आता कसे राघवला घराबाहेर काढलं होतं हे देखील आता सिंधूला सगळं आठवलेलं असतं. सदा म्हणतो की मित्र असूनही राघव तू माझा गळा कापलास, आता तुझ्यासमोर मी तुझ्या बायकोचा कसा गळा कापतो ना हे तू बघतच राहा, असे आता सदाने पकडलेल्या राघवला सांगितलेले असते. ते आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता सिंधूच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी मी तुला सोडणार नाही असे राघव सदाला बोलतो. तर सदा हसू लागतो आणि हसतच सदा सदाने आता सिंधूला पकडलेली असते. आणि त्यानंतर राघव आणि सिंधूला पकडून बांधत असताना तेवढ्या डी आय जी सर त्यांच्या साथीदारासह तिथे येतात आणि म्हणतात की सदा तू बंदूक खाली टाक, तुझ्या सगळ्या टीमला मी पकडलंय आणि कवर केलंय. तेव्हा आता राघवने डी आय जी सर आणि सगळे पोलीस तिथे आणल्याचे बघता सदा मोठा धक्का बसतो. डी आय जी सर म्हणतात की नाही तर ओपन फायर होईल सदा, तुझ्या सगळ्या माणसांना गन खाली ठेवायला सांग. तेव्हा नाविलाजाने आता आपल्याला पकडलंय हे लक्षात घेऊन सदा जोराने गन खाली टाकतो. आणि आता डी आय जी सरांनी सगळ्यांना कसे पकडून घेऊन गेले होते, सदाला अटक झाली होती. आणि त्यावेळेस आता राघव आणि सिंधू त्यांना पकडल्याच्या ठिकाणी कसे बॉम्ब लावले होते आणि त्यामध्ये आता राघवने सिंधूची कशी सही सलामत सुटका केली होती हे सगळे क्षण आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असतात. आणि सिंधूला वाचवत असताना त्या काठी ती कशी बॉम्बवर पडून ते बॉम्ब कसा ब्लास्ट झाला आणि त्यामध्ये राघव कसा जखमी झाला हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर इकडे आता सदाकडे बघत राग येऊन काकू म्हणते की माझा राघव कुणाचंही वाईट करू शकत नाही. सदा म्हणतो की त्याने माझ्यासोबत वाईटच केलंय. सदा म्हणतो की मला माझ्या बायकोपासून आणि मुलापासून त्या राघवने दूर केलंय. आणि आता सिंधूकडे आणि विनूसावीकडे बघत सदा म्हणतो की आता बघ राघवच्या बायकोला आणि त्याच्या मुलांना मी त्याच्यापासून कसं कायमचं दूर करतो ते. तेव्हा आता सिंधू म्हणते की सदा तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. सदा म्हणतो गप्प बस, या गोष्टीला तू सुद्धा तितकीच जबाबदार आहेस. तेव्हा आता राजश्री म्हणते की हे बघ, एकाने जर गाय मारली तर दुसऱ्याने वासरू मारायचं नसतं. हे बघ, राघव आणि तुझ्यामध्ये जे गैरसमज आहे ना सदा, ते आपण सगळे एकत्र बसून सोडूयात ना. सदा म्हणतो की ये माझं डोकं ना ऑलरेडी अगोदर तापलेलं आहेस, तेव्हा अजून तू माझं डोकं तापू नकोस, कळलं का तुला? तेव्हा आता राजश्री गप्प होते. सदा म्हणतो की आता जर तुझ्या तोंडातून एक शब्द जरी बाहेर आला ना, या माझ्या गनमधून सरळ गोळी मी तुझ्या डोक्यात घालेन, कळलं का तुला? ते ऐकून राजश्री खूप घाबरते आणि लगेच सदा हसतच म्हणतो की बांधा रे यांना. आणि आता सदा सिंधूकडे बघू लागतो. सिंधू सुद्धा आता सदा काही ऐकत नाही हे सिंधूच्या लक्षात आलेले असते आणि अवाक होऊन आता सिंधू सुद्धा हसत असलेल्या सदाकडे बघत असते. आणि आता सगुणाने आणि त्या सदाच्या त्या लोकांनी सगळ्यांना बांधून ठेवलेले असते आणि तोंडात बोळा घातलेला असतो आणि ते सगळे बांधलेले बघून आता सदा मोठमोठ्याने हसू लागतो आणि म्हणतो की अरे यार कमॉन गाईज, हसा ना आणि डान्स करा ना, मगाशी कसा सगळेजण डान्स करत होते, असे म्हणत आता सदा हसू लागतो. आणि आता सदा त्याचा मोबाईल काढतो आणि म्हणतो की थांब आता मी सगळ्यांना शूट करतो, कमॉन गाईज हसा हसा थोडं, असे म्हणत त्या सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग आता सदाने काढलेली असते. त्यानंतर आता राघव कला हा व्हिडिओ पाठवणार मी असे म्हणत आता सदा विनू सावी समोर येतो आणि म्हणतो की मुलांचा चेहरा तर दिसलाच पाहिजे ना, आणि स्माईल करा रे मुलांनो, असं म्हणत आता सदा त्यांच्याकडे बघत त्यांचासुद्धा व्हिडिओ काढतो. त्यानंतर आता सदा पुन्हा झोपाळ्यावर बसत म्हणतो की त्याचं काय आहे ना सिंधू, राघव हा माझा खूप जुना मित्र आहे, पण त्याने मला धोका दिला आणि या धंद्यात कसं असतं माहिती आहे का, I for I आणि बायकोच्या बदल्यात बायको. आणि आता सदा म्हणतो की बघूया तो राघव त्याच्या फॅमिलीला आणि त्याच्या बायकोला वाचवायला येतो की नाही बघूयाच आता, असे म्हणत मोठे I T सदा आता झोपाळ्यावर बसतो आणि लगेच त्याच्या मोबाईलमधील व्हिडिओ आता सदा हा राघवच्या मोबाईलवर सेंड करतो. इकडे राघव हा ऑफिसमधून निघताच त्याच्या मोबाईलवर व्हिडिओ आलेला बघून पटकन राघव मोबाईल बाहेर काढून तो व्हिडिओ बघतो आणि त्यामध्ये काकू, राजश्री, विनू, सावी आणि सिंधूला बांधलेलं असतं, त्यांच्या तोंडात बोळा घातलेला असतो. ऋतुजा, रेश्मा सगळ्यांना बांधलेलं बघून आता राघवला समजून चुकलेलं असतं की सदाने आपल्या सगळ्या फॅमिलीला बंदी बनवलं आणि गस्त घालून पकडलंय. इकडे आता राघव विचार करतो की सिंधूला फोन करतो, कदाचित मोबाईल तिच्याजवळ असेल. तेव्हा राघव आता सिंधूच्या मोबाईलवर कॉल करतो आणि सिंधूचा मोबाईल आता व्हायब्रेटवर असतो आणि त्याचा आवाज आता सिंधू आणि राजश्री ऐकते आणि सिंधू आता राजश्रीला खुणावते तेव्हा आता मोबाईल काही राजश्रीला घेता येत नसतो. दोघींचेही हात बांधलेले असतात. तर सिंधू विचार करते की नक्कीच राघवनेच फोन केला असेल. इकडे आता रिंग वाजून झाल्यानंतर राघव हा पुन्हा फोन बंद करतो. राघव आता विचार करतो की कोणी आपल्या फॅमिलीला किडनॅप केलं असेल आणि बांधून ठेवलं असेल. तेव्हा आता लगेचच डी आय जी सरांचे बोलणे राघवला आठवते आणि डी आय जी सरांना सरांनी सांगितलेलं असतं की राघव, तुझ्या फॅमिलीला धोका आहे, कारण आत्ताच आलेल्या माहितीनुसार सदा हा जेलमधून पळाला आहे. तेव्हा सदानेच आपल्या फॅमिलीला आता पकडले की काय अशी भीती आणि असा संशय आता राघवला वाटलेला असतो. इकडे आता राघव हा विचारात पडलेला असतो. तर इकडे आता खूप वेळ झाल्यानंतर सदा त्या सगळ्यांकडे बघतो आणि त्याच्या माणसांना सांगतो की ऐका, या घराच्या कानाकोपऱ्यात बॉम्ब बसवा, दारे, खिडक्या, बालकान्या सगळीकडे मला बॉम्ब पाहिजे आणि तेही लावलेली. सदाचे ते बोलणे ऐकून आता सिंधू, राजश्री काकू सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण खूप घाबरलेले असतात आणि आता घाबरलेल्या नजरेने सगळेजण सदाकडे बघत असतात. तेव्हा आता सिंधूकडे बघत सद सदा म्हणतो की रत्नपारखी सदन घराची एक एक वीट उद्ध्वस्त झाली पाहिजे आणि ते मला सगळं माझ्या डोळ्यांनी बघायचंय. तेव्हा सगुणा म्हणते की ओके बॉस, तुम्ही जसं सांगितलं ना तसंच होईल. त्यानंतर आता लगेचच सगुणा म्हणते की ओके बॉस, आणि सगुणा आणि त्याचे दोन माणसे सगळीकडे आता बॉम्ब ठेवण्यासाठी जातात. तर इकडे उठून उभा राहत हातात गन घेऊन सदा हा सिंधूसमोर येतो आणि मांडी घालून सिंधूसमोर बसतो. त्यानंतर आता सदा म्हणतो की त्याचं काय आहे ना सिंधू मॅडम, तुमच्या राघवनी माझं अख्खं लाईफ बर्बाद केलंय आणि माझं अख्खं कुटुंब त्याने बर्बाद केलंय. तेव्हा मी त्याची बायको, त्याची फॅमिली आणि त्याचं घर जाळून बेचिराग करणार आहे. राग येऊन सदा म्हणतो की जेवढा त्याने मला त्रास दिला ना त्याच्या कित्येक पट त्रास मी त्याला देणार आहे आणि एकेका माझ्या क्षणांचा सगळा बदला मी घेणार आहे. त्याने माझ्यासोबत जे काही केलं त्याच्या शंभर पट मी त्याच्या फॅमिलीसोबत, त्याच्या बायकोसोबत करून त्याला भयानक शिक्षा देणार आहे. आणि आता सदा हा राघवच्या मनातील राग उफाळून येत आता ते सगळं बोलत असतो. आणि एवढ्यात आता सदाचा मोबाईल वाजतो आणि तो मोबाईल आता बाहेर काढत सदा मोठमोठ्याने हसू लागतो आणि सिंधूकडे बघत म्हणतो की याला म्हणतात शैतान का नाम लिया और शैतान हजीर. आणि सिंधूकडे बघत सदा म्हणतो की राघव, राघवचा फोन आलाय. तेव्हा आता राघव हा सदाला फोन लावून म्हणतो की माझ्या फॅमिलीला हात लावण्याची तुझी हिंमत कशी झाली. सदा म्हणतो की झोंबली का मिरची आणि लागली का मिरची, आणि आता तुझ्या फॅमिलीची ना मी कशी वाट लावतो ते तू बघच.
तेव्हा आता लगेच सिंधू समोर येत सदा म्हणतो की आता मी तुझ्या फॅमिलीसोबत ना काय काय करतो ते तू बघस. तेव्हा रागाने सिंधू आता सदाकडे बघते. तेव्हा आता राघव म्हणतो की मर्द असला तर माझ्याबरोबर लढ ना, घरातील बायकांच्या बंदी बनून त्यांच्या काय समोर बोलतोयस. राघव म्हणतो की बायकांना बंदी बनवून स्वतः भेकडासारखा लढतोयस तू सदा. तेव्हा आता सदाला राग येतो, उठून उभा राहा. सदा म्हणतो की ए भेकड कुणाला बोलतोयस. तेव्हा आता सदा म्हणतो की राघव तुझ्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त झालाय. तेव्हा राघव म्हणतो की एवढी वर्ष झाली तरी सुद्धा तो तू तोच राग धरून बसलाय. सदा म्हणतो की माझी बायको माझा मुलगा माझ्यापासून दूर गेले आणि तू त्यांना भडकवलंस. सदा म्हणतो की विसरलास का राघव तू? तेव्हा ते सगळं आठवून राघव म्हणतो की हे बघ सदा, मी फक्त तुझ्या बायकोची मदत करत होतो, श्रुतीची मी मदत करत होतो आणि तेही फक्त मी तू मला सांगितलं होतं, तू मरतेवेळी माझ्याकडून वचन मागितलं होतं की माझ्या बायकोला मी गेल्यानंतर कुठेतरी या जगापासून लांब घेऊन जा आणि माझ्या मुलाला या जगापासूनचा त्याचा काहीही संबंध यायला नको. हे बोलणे आता सदाने मरतेवेळी राघवला सांगितलेले असते, ज्यावेळेस सदाला गोळी लागलेली असती. सदा म्हणतो की राघव माझी बायको प्रेग्नंट आहे आणि तिचा याच्याशी काही एक संबंध नाहीये. सदा म्हणतो की माझं मूल जन्माला यायच्या अगोदरच जर मला पकडलं तर ते देशद्रोहाचं मूल म्हणून सगळेजण त्याला ओळखतील. सदा म्हणतो की राघव तेव्हा तिला या सगळ्यांपासून दूर घेऊन जा आणि कुठेतरी सेफ नेऊन ठेव, तिला या सगळ्यांपासून कुठेतरी दूर घेऊन जा. मला मला माझ्या मुलाला देशद्रोहाचं नाव लावायचं नाहीये राघव. तेव्हा आता सदा मरतेवेळी म्हणतो की राघव मला प्रॉमिस कर. तेव्हा सदाची ती अवस्था बघून राघव म्हणतो की सदा तुझ्या बायकोला काहीही होणार नाही, मी तुला प्रॉमिस करतो आणि तुझी आयडेंटिटी मी लपून ठेवील आणि तुझी आयडेंटिटी मी कुणालाही कळू देणार नाही, त्याची तू काळजी करू नको सदा, असे आता राघवने सदाला वचन दिलेलं असतं. आणि सदाला आता हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी आता राघव जोराने त्याच्या साथीदाराला बोलावतो, पण त्याच वेळेस सदाने आता दम घेतलेला असतो आणि सदा बेशुद्ध झालेला असतो. हे सगळं आता राघवला आठवते. तेव्हा आता राघव हा कसा श्रुतीच्या घरी गेला आणि तुम्हाला या पोलीस एन्क्वायरीपासून वाचवायची जबाबदारी माझी आहे असे राघवने कसे श्रुतीला सांगितले. तेव्हा I P S असून देखील हा राघव आपल्याला वाचवायला निघाला, यामुळे श्रुतीसुद्धा अवाक झालेली असते. राघव म्हणतो की तुम्ही या तुमचा या गँगशी आणि सदाशी काहीही संबंध नाही मला माहिती आहे आणि तुम्ही निर्दोष आहेत हे देखील मला माहिती आहे. तेव्हा इथे तुमच्या जीवाला धोका आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला इथून घेऊन जायला आलोय असे राघवने कसे श्रुतीला सांगितले. आणि त्यानंतर आता राघव हा श्रुतीला तिथून कसा घेऊन गेला हे सगळं आता राघवला आठवते. आणि राघव आता फोनवर सदाला म्हणतो की हे बघ सदा, तू जसं समजतो ना तसं काहीच नाही आहे आणि तुझी बायको आणि माझ्यामध्ये कोणतेही नाते नव्हते आणि नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की अरे आता विसर त्या सगळ्या गोष्टी आणि मला वाटलं होतं इतक्या दिवसानंतर तुझ्या मनातला हा पोरकट विचार आणि रागसुद्धा गेला असेल आणि तू सगळं विसरला असेल सदा. तेव्हा आता सदा म्हणतो की राघव खोटं बोलतोयस तू, पक्क खोटं बोलतोयस, मला माहिती आहे. तेव्हा आता मोठ्याने ओरडत सदा म्हणतो की तू श्रुतीला भडकवलंस म्हणून ती मला सोडून गेली. तेव्हा आता राघव म्हणतो की तुझी बायको तुला सोडून गेली का गेली ना हे तुला चांगलंच माहिती आहे सदा. सदा म्हणतो की राघव आता तू कितीही कारणं दे, मला काहीही फरक पडणार नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेव राघव, तू हे जे काही झालंय ना ते चांगलं झालेलं नाहीये, खूप वाईट झालेलं आहे राघव आणि त्यासाठी मी तुला कधी सोडणारही नाही आणि कधी माफही करणार नाही राघव. कळलं का तुला? माझ्या बायकोला माझ्यापासून तू बाजूला केलं, तिला बाजूला घेऊन गेला, तिच्या मनात माझ्याविषयी राग आणून दिला, तिला तू भडकवलंस आणि म्हणून आज माझी बायको माझ्यापासून माझ्यापासून खूप दूर गेली आणि हे सगळं तुझ्यामुळे झालं, याला सगळा तू जबाबदार आहे राघव, असे आता सदा हा राघवला बोलत असतो. तेव्हा आता सदा म्हणतो की राघव माझी फॅमिली तर खूप छोटी होती, अरे माझी बायको आणि फक्त माझा मुलगा, पण तुझी फॅमिली तर खूप मोठी आहे ना, असे आता सदा सगळ्यांकडे बघत हसतच राघवला सांगतो. सदा आता त्यांच्याकडे म्हणतो की राघव तुझी लाडकी बायको सिंधू, काका काकू, आई आणि सगळेजण इथे आहेत. तेव्हा आता विनू आणि सावी समोर येत. सदा म्हणतो की आणि तुझी ही दोन छोटी छोटी मुलं चंगू मंगू. आणि लगेचच सदा आता राघवला म्हणतो की नाही सोडणार राघव, मी कुणाला सोडणार नाही. सिंधू आता ते सगळं ऐकत असते आणि त्याच वेळेस आता सिंधू तिच्या हाताला बांधलेले दाव्याची गाठ आता हा हालचाल करून तिने सैल केलेली असते आणि ते सोडण्याचा आता सिंधू प्रयत्न करत असते. तर इकडे सदा हा फोनवर राघवला सांगत असतो की राघव नाही, आता मी कुणाला सोडणार नाही आणि माझ्यासोबत तू जे केलं ना त्याचा मी आता एकेकाकडून बदला घेणार आहे राघव. राजश्री, मधू, रेश्मा, ऋतुजा सगळेजण आता घाबरलेल्या नजरेने सदाकडे बघत असतात. तेवढ्यात आता सदाचे माणसं आता सगळीकडून सगळ्या घरात बॉम्ब लावून तिथे येतात आणि म्हणतात की बॉस सगळीकडे बॉम्ब लावलेत आता आणि एकही जागा अशी शिल्लक ठेवलेली नाहीये. दारं, खिडक्या, बाल्कनी, कॉट खाली, इकडे तिकडे कानाकोपऱ्यात आम्ही बॉम्ब ठेवले. तेव्हा सदा खूप खुश झालेला असतो आणि आता ते ऐकून सगळेजण आणखीनच खूप घाबरलेले असतात. आणि आता इकडे गजा कांबळेला आता तीन तासात जर गजा कांबळे माझ्याकडे आला नाही तर मी तुझ्या बायकोला सोडणार नाही असे फोनवरती आता सदाने राघवला सांगितलेलं असतं. कारण आता गजा कांबळे हा सदाला हवा असतो.
आणि आता सदा त्याच्याकडचा मोबाईल आता शूटिंग काढून आता त्याचा सेल्फी सिंधूकडे करतो आणि म्हणतो की हे बघ, जर तीन तासाच्या आत गजा कांबळे जर माझ्याकडे नाही आला आणि मला जर तो नाही मिळाला तर मी तर तुझ्या बायकोला ठोकीनच, पण तुझं घर जे काही आहे ना ते सगळं काही जाळून खाक करील, एवढं लक्षात घे राघव आणि इकडे बघ, असे म्हणत सदाने आता सिंधूला बेडरूममध्ये आणून किडनॅप केलेले असते. आणि आता सदा हा सिंधूची ती अवस्था राघवला दाखवत असतो. तुझं सगळं काही बर्बाद झालेलं असेल आणि राघव तुझं सगळं काही संपलेलं असेल आणि हे बघ राघव, आता तुझ्याकडे फक्त तीन तास आहेत. तेव्हा आता राघवला सदाने मोठी डिमांड केलेली असते आणि गजा कांबळेला आता राघवला सदाच्या हातात द्यायला सदाने सांगितलेलं असतं. सगळीकडे बॉम्ब लावून सिंधूला आता बेडरूममध्ये किडनॅप करून सदाने राघवकडे मोठी डिमांड केलेली असते. तेव्हा आता राघव हा सदाच्या तावडीतून सिंधू आणि सगळ्यांना कसे सोडवतो आणि गजा कांबळेच्या मदतीने आता त्याला सदाकडे देण्यासाठी राघव हा कोणता डाव आखतो आणि सिंधू आणि राघव पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची वेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.